प्रत्येकाचा व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतं त्यानिमित्तानं ते गेले असेल त्याची आम्हाला काही परवा नाही आहे त्यांनी हाय तिथं एकदम सुकाणार राहो पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजारं घाव त्याच्या बदल्यात आम्ही हजारं घाव देईल शिंदे गटालासुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली आम्ही दहा खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल आम्हीसुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमारजीच्यासोबत आमचा उमेदवार दमदारपणे तिथे उभा होतो काही राजकीय हेतूनं आलेले असतात काही आर्थिक हेतूनं आलेले काही लोकं असतात होतं आहे का, का कार्यकर्त्यामध्ये हौसे नवसे गवसे सगळेच असतात काही जे विचारानं जुळलेले कार्यकर्ते असते ते जन्मभर राहतात आणि राजकीयदृष्ट्या आलेले लोक एकूण तिकून जाणं येणं चालू असतं तर ते, त्यांचा हा प्रवास सुखाचा जावं प्रत्येकाचं राजकारण चांगलं व्हावं पण आमचा लढा कमी होणार नाही आमची लढाई कायम मजबूत राहील त्याच्यात आम्ही किंचितही मागं हटणार नाही